नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण जाऊया एका अद्भुत प्रवासावर अवकाशात. आपल्या दैनंदिन आयुष्याला प्रकाश आणि उष्णता देणाऱ्या सूर्याभोवती फिरते एक सुंदर कुटुंब, आपली सूर्यमाला. सूर्यमालेच्या मध्यभागी आहे सूर्य, एक मोठा तेजस्वी तारा. आपल्या पृथ्वीला मिळणारी उष्णता आणि प्रकाश सूर्यामुळेच मिळतो. सूर्याशिवाय जीवन शक्यच नाही. ही आहे आपली सूर्यमाला. चला तर ग्रहांची ओळख करून घेऊया. सूर्यमालेत 8 ग्रह आहेत. ते सूर्याभोवती दीर्घवर्तुळाकार मार्गावर फिरत राहतात. चला त्यांना क्रमाने पाहूया. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, शनी, युरेनस आणि नेपच्यून. बुध हा सूर्याजवळचा आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. सूर्याच्या इतक्या जवळ असल्यामुळे इथे खूप गरमी असते. शुक्र हा सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. त्याचा आकार, वस्तुमान, घनता या सर्व बाबींमध्ये तो पृथ्वीला अत्यंत जवळ आहे. म्हणूनच त्याला पृथ्वीची बहीण म्हणतात. पण त्यावर तापमान खूपच जास्त असते. आपली पृथ्वी जीवन असलेला एकमेव ग्रह. पाणी, हवा आणि योग्य तापमान यामुळेच येथे जीवसृष्टी आहे. मंगळ हा ग्रह लाल रंगाचा आहे, म्हणून त्याला लाल ग्रह म्हटले जाते. भविष्यात मानव तिथे जाईल अशी शक्यता आहे. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. तो मुख्यतः वायूने बनलेला आहे. कडे असलेला सुंदर ग्रह. शनीचे कडे खूप सुंदर दिसतात. ते बर्फ, धूळ आणि दगडांनी बनलेले आहेत.
हलका निळा झुकलेला फिरणारा ग्रह युरेनस. युरेनस हा सूर्याभोवती जवळजवळ आडवा झुकून फिरतो. गडद निळ्या रंगाचा ग्रह नेपच्यून. नेपच्यून हा सर्वात दूरचा ग्रह असून खूप थंड आहे. तर मित्रांनो, ही झाली आपल्या 8 ग्रहांची ओळख. प्लुटो. पूर्वी प्लुटोला ग्रह मानले जायचे, पण आता तो बटुग्रह म्हणून ओळखला जातो. तर अशी आहे आपली सूर्यमाला. प्रत्येक ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतो आणि स्वतःभोवती सुद्धा फिरतो. यालाच परिवलन असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, आपली सूर्यमाला खरंच खूप अद्भुत आहे. प्रत्येक ग्रह वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. पुढील धड्यात आपण अजून रोचक माहिती जाणून घेऊया. धन्यवाद.